Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भारताने 7 मे रोजी ऑपरेशन सिंदूर राबवून 22 एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम हल्ल्याचा बदला घेतल्यानंतर पाकिस्तानचा जळफळाट झाला. 8 मे पासून लागोपाठ 3 दिवस पाकिस्तानच्या लष्कराकडून भारतीय सीमेवरील राज्यांना लक्ष्य करण्यात येत आहे. जम्मू काश्मीर ते गुजरातपर्यंत पसरलेल्या सीमेवर ड्रोन हल्ले, क्षेपणास्त्र डागणे आणि लढाऊ विमानांमधून ठिकठिकाणी हल्ले सुरू आहेत. भारतीय लष्कराने सर्व हल्ले परतवून लावले असून अनेक ड्रोन, क्षेपणास्त्र निकामी केले. या सर्व घडामोडींवर देशाचे माजी संरक्षण मंत्री शरद पवार यांना माध्यमांनी प्रश्न विचारला असता अनुभव शरद पवारांनी एक महत्त्वाची भूमिका मांडली. भारत आणि पाकिस्तान यासंदर्भात आंतरराष्ट्रीय पातळीवरून दोनही देशांना शांतता बाळगण्याचं आवाहन केलं जात आहे. भारतानेही केवळ पहलगामच्या हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तान आणि पाक व्याप्त जम्मू काश्मीरमधील दहशतवादी तळांना लक्ष्य केलं. भारताने स्वतःहून नागरी भागांना लक्ष्य केलं नाही, पण पाकिस्तान जाणून बुजून नागरी भाग, रुग्णालय, शैक्षणिक संस्था, गुरुद्वारे यांना लक्ष्य करत त्यांच्यावर बॉम्ब टाकत आहे. माजी संरक्षण मंत्री शरद पवार यांना बारामतीमध्ये भारत पाकिस्तान संघर्षावर प्रश्न विचारला असता ते म्हणाले, यामध्ये जास्त बोलायचं नसतं तर थेट ॲक्शन घ्यायची असते. शरद पवार यांच्या विधानातून भारतातील विरोधी पक्षांनी संयमीपणा दाखवत केंद्र सरकारला एकमताने पाठिंबा दिला असल्याचं दिसून येत आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री, माजी मंत्री हे आंतरराष्ट्रीय माध्यमांना वारंवार मुलाखती देऊन भारताच्या नावाने गळे काढतायत. मात्र त्यांचा खोटारडेपणा रोजच्या रोज उघडा पडतोय. दुसऱ्या बाजूला भारताकडून एकाही राजकीय नेत्याने माध्यमांना मुलाखती देऊन तणावावर भाष्य केलेलं नाही. भारतीय लष्कर आणि परराष्ट्र मंत्रालयांकडून रोजच्या रोज पत्रकार परिषद घेऊन भारताची भूमिका अधिकृतपणे मांडण्यात येते. शिवसेनेचे ठाकरे नेते संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलत असताना भारत पाकिस्तान तणावासाठी पाकिस्तानला जबाबदार धरलं. पाकिस्तान हा एक कमजोर लोकशाही असलेला देश आहे. त्यांची खरी सत्ता लष्कराकडे एकवटलेली असते. याआधीही पाकिस्तानने कुरापती केल्यात, मात्र आता ते उघडपणे हल्ले करत असून भारतीय लष्कराने त्याला चोख प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे या विषयावर अधिक न बोललेलं योग्य राहील, असं संजय राऊत म्हणाले. अमेरिकेने भारत पाकिस्तान तणावात हस्तक्षेप करण्यास नकार दिला. त्यावर बोलताना संजय राऊत म्हणाले की याबद्दल पंतप्रधान मोदींनी खरं तर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पना जाब विचारायला हवा. ट्रम्प यांच्या विजयासाठी पंतप्रधान मोदींनी प्रयत्न केले होते. खरं तर ट्रम्प यांनी पंतप्रधान मोदींच्या खांद्यावर हात टाकून त्यांना पाठिंबा द्यायला हवा होता. जगातील अनेक देश या विषयात तटस्थ राहिलेत. ट्रम्प यांचं तटस्थ राहणं हे मोदींच्या भक्तांसाठी धक्कादायक असायला हवं, असंही संजय राऊत म्हणाले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.